शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेती माहिती 2.0 या आपल्या शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. आज 21 जून 2024 शुक्रवार. आजपासून राज्यातील बहुतांश भागांमध्ये मोठ्या जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊयात सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता लगेच येत्या काही तासात किंवा दुपारनंतर किंवा संध्याकाळी रात्री संपूर्ण विदर्भात मोठ्या जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. यामध्ये अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, बुलढाणा, वाशिम एकंदरीत सर्वच विदर्भामध्ये मोठ्या जोरदार पावसाचा इशारा आजपासून पुढील 2 दिवस देण्यात आला आहे. तर तसेच मराठवाड्यात देखील नांदेड, हिंगोली, परभणी परिसरामध्ये रात्रीपर्यंत मोठा जोरदार पाऊस होऊ शकतो. मात्र छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव या भागांमध्ये हलका मध्यम पावसाची शक्यता ही पाहायला मिळणार आहे. तसेच मित्रांनो, आता पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहमदनगरच्या काही भागात दुपारनंतर अचानक वातावरण निर्माण होऊन पावसाची शक्यता देण्यात आली आहे. तर रायगड, सिंधुदुर्ग या मुंबई, ठाणे, पालघर या ठिकाणी सुद्धा पाऊस राहील. नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.